बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये खंडणीतला आरोपी वाल्मिक कराड असून पोलीस स्टेशनमध्ये 5 पलंग आणण्यात आलेत आणि यावरून विरोधकांनी पोलिसांना धारेवर धरलंय. वाल्मिक कराडसाठी पलंग आणलेत का असा सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विचारलाय. दरम्यान पलंग हे पोलीस कर्मचाऱ्यांसाठी असल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलंय. आत्ताच का पलंग मागवण्यात आले असाही प्रतिसवाल रोहित पवारांनी केलाय. शिवाय आता एसी पंखेही बसवायचेत का याचा विचार करा असा खोचक टोला रोहित पवारांनी लगावलाय. इतर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा अशा सुविधा का नाहीत असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय आणि पोलीस स्टेशन बाहेरून या संदर्भात आता आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी.
मी सध्या उभा आहे बीड शहर पोलीस ठाण्याच्या आवारात. आपण इथे बघू शकता की या ठिकाणी काही जे कॉट्स आहेत ते आणलेले आहेत. या परिसरात जो गेल्या काही दिवसात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे त्यांच्यासाठी हे जे कॉट आहेत हे आणण्यात आलेले आहेत असं माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. आणि यावर आपण जर बघितलं तर काही सिरियल नंबर देखील आपल्याला दिसून येत आहेत आणि याची चर्चा मात्र जी सध्या राज्यभरात रंगू लागली आहे. जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी देखील बराच आरोप याबाबत केला आहे की हे नेमके कॉट कोणासाठी आणले गेलेले आहेत आणि एकंदरीतच जी आता ही जी चर्चा आहे आता याला पोलीस प्रशासन नेमकं काय उत्तर देतं हे बघितलं पाहिजे. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, बीड.
आपण बीडमधनंही पाहिलेली दृश्य ज्यात 5 पलंग आणण्यात आलेले आहेत. हे पलंग कोणासाठी असा सवाल वारंवार केला जातोय, मात्र पोलीस प्रशासनानं यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे की हे पलंग इथल्याच पोलिसांसाठी आहेत. मात्र त्यावरती आता विरोधक चांगलेच तुटून पडणार आहेत, कारण अशा पद्धतीनं पलंग मागवण्याचा हा प्रकार पोलीस स्थानकात पहिल्यांदाच घडलेला आहे आणि त्यामुळेच चर्चेला उधाण आलंय. आणि त्यातच अगदी काल परवाच रवानगी जी आहे ती खंडणी प्रकरणातील आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची बीडमध्ये झालेली आहे. बीडमधल्या याच पोलीस स्थानकात झाली आहे. सीआयडीचं पथक इथे कसून चौकशी करतंय आणि त्याच अनुषंगानं यावरून जोरदार टीका सुरू झालेली आहे. अशाच पद्धतीनं पोलिसांसाठी जर पलंग हवे असतील तर मग इतर पोलीस स्थानकांमध्ये सुद्धा असे पलंग आणा, गाद्या, उशा, एसी, पंखे सगळ्याची सोय करा असा खोचक टोलाच यावेळेला लगावण्यात आलेला आहे. रोहित पवार यांनी ही जोरदार टीका या संदर्भात केलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, नेमकं जे कारण सांगितलं आहे प्रमुख ते काय सांगितलं जातंय हे बेड आणण्यामागचं, आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं की यापूर्वी अशा पद्धतीनं कुठल्याही पोलीस स्थानकामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये असे बेड आणले गेलेत का?
नक्कीच प्रज्ञा, काय आहे की गेल्या काही दिवसात जे बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीचा तपास चालू आहे आणि याच अनुषंगाने इथली जी पोलिसांनी जी सिक्युरिटी ती मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे आणि जे दंगल नियंत्रण पथक असेल किंवा इतर पथकं असतील त्यांच्यासाठी हे जे बेड्स आहेत ते आणल्या गेल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. मात्र यावर आपण बघितलं असेल की जे राजकारण जे प्रचंड प्रमाणात तापलेलं आहे, पण हे जे बेड आहे ते अद्यापही बाहेरच्याच अंगणात पडून आहेत आणि त्यावर आता पोलीस अधिक काय माहिती देतात हे आपण बघितलं पाहिजे. प्रज्ञा,
नक्कीच विरोधक सुद्धा आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीनं हे बेड आणून ठेवणं आणि सध्या सीआयडीचं पथक सुद्धा या ठिकाणी तपास करतंय. खास पोलिसांसाठी आहे, सीआयडी पथकासाठी आहेत, कशासाठी हे नेमके बेड मागवलेले आहेत, palang मागवलेत, काही सांगितलेलं आहे का पोलीस प्रशासनाने याबद्दल काही स्पष्टीकरण दिले का?
पोलीस प्रशासनाने याबाबत असं काही स्पष्ट सांगितलेलं नाहीये, पण जे कर्मचारी आहेत, दंगल नियंत्रण पथक वगैरे इतर पथक जे नेहमी पोलीस जे बाहेरील पोलीस वास्तव्यास असतात पोलीस ठाण्यामध्ये अशा काही महत्वाच्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्यासाठी हे आणले गेल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.